nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बुलढाण्याच्या डोंगरशेवली गावाला लागूनच जंगल परिसर आहे. या परिसरात बऱ्याचदा अनेक हिंस्र प्राण्यांचा वावर पाहायला मिळतो. असेच दोन अस्वल 2 दिवसांपूर्वी गाव परिसरात असलेल्या श्री सोमनाथ महाराज मंदिरात आढळून आल्यानं परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सध्या शेतातील पिकांची मशागत करण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ आहे. अशातच अस्वल आढळल्यानं याचा मजुरांवर देखील परिणाम होणार आहे. अनेक वेळा वनविभागाकडे डोंगरशेवली येथील ग्रामस्थांनी तक्रारी निवेदन दिले आहे. मात्र या निवेदनाची अद्यापर्यंत वनविभागानं दखल घेतली नसल्याचं यावरून दिसून येत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.